आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या D G Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
एकोणवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पाटोदा गावाजवळ जनावरांची निर्दयीपणे व क्रूरतेने वाहतूक करणाऱ्या आरोपींवर सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईमध्ये पोलिसांनी एका टाटा एस पिकअप वाहनात चार लहान गोरे व एक बैल यांना चारा पाण्याची व्यवस्था न करता त्यांना इजा होईल अशा स्थितीत व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या प्रमाणपत्र न घेता जनावरांची वाहतूक करीत असताना आरोपी आढळून आले असून फिर्यादी शिवदर्शन खांडेकर यांच्या फिर्यादीवरून आरोपी वैभव विकास बाजड चालक व गुरफान कुरेशी, शेख रिहान हारून या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यातील एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून दोन आरोपी अद्याप फरार आहेत. सेनगाव पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. मुख्य संपादक सानिका गायकवाड, डीजी सह्याद्री.